आता या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडणारं म्हणजे व्यक्तिमत्व नेमकं तयार कसं होतं, एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व किंवा एखाद्या व्यक्ती कशा पद्धतीने रिॲक्ट करते, स्वभाव त्याचा ठरतो कसा, वृत्ती कशी त्याची डेव्हलप होत जाते, बुद्धिमत्ता कशी विकसित होत जाते, या सगळ्या किंवा त्याची शरीरयष्टी कशी ठरते, या सगळ्यांच्यावर प्रभाव पाडणारे दोन मुख्य घटक आहेत, ज्याला एक आपण जैविक घटक म्हणतो, बायोलॉजिकल फॅक्टर्स असतात, आणि दुसरा असतो पर्यावरणीय परिसरीय घटक असतात. तरी त्यातला पहिला आपल्याला प्रभाव पडणारा जैविक घटक कोणता आहे, कोणकोणत्या घटकानु घटकांप्रमाणे व्यक्तिमत्वामध्ये प्रभाव पडतो किंवा बदलतं, हे आपल्याला पहिला आहे जेनेटिक, म्हणजे अनुवंशिकता हा व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडतो. म्हणजे व्यक्तीचं दिसणं जे आहे, त्याची उंची आहे, त्याचा रंग आहे, त्याची शरीरयष्टी आहे, या सगळ्यांच्या मध्ये अनुवंशिकता किंवा बुद्धिमत्तेवर सुद्धा अनुवंशिकतेचा प्रभाव पडतो हे आपण बघितलेलं आहे. तर अनुवंशिकता हा पहिला घटक आहे जो व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकतो. अनुवंशिकता म्हणजे पालकांकडून मुलांना मिळणार अनुवंशिक गुणधर्म, जेनेटिक गुणधर्म म्हणजे जे पालकांच्याकडून, आपल्याला माहिती आहे की आईकडून किंवा वडिलांच्याकडून जे गुणधर्म मिळतात ते हे गुणधर्म शरीराच्या बाह्य संरचनेसह, म्हणजे बाह्य संरचना म्हणजे काय, त्याचं दिसणं, मी रंगरूपाबद्दल जे बोललो, उंचीबद्दल बोललो, त्याच्या शरीरयष्टीबद्दल बोललो, या बाह्य संरचनेसह मानसिक गुणधर्मावरही प्रभाव टाकतात. मानसिक म्हणजे फक्त व्यक्तिमत्व शरीरयष्टीवर प्रभाव टाकत नाही, तर मानसिक म्हणजे त्या व्यक्तीच्या स्वभावावर, त्याच्या दृष्टिकोनावर, त्याच्या एखाद्या परिस्थितीला सामोरे जाण्याच्या त्याच्या ताणतणावाच्या स्थितीवर, याच्यावरही प्रभाव टाकत असतं. म्हणजे मानसिक गुणधर्मावरही ते प्रभाव टाकतं. अनुवंशिकतेमुळे मुलांचे स्वभाव, बुद्धिमत्ता, शिकण्याची क्षमता आणि व्यक्तिमत्वातील काही गुण निश्चित होतात. म्हणजे अनुवंशिकतेमुळं फक्त शरीरयष्टी किंवा बाह्य संरचना निश्चित होत नाही, तर स्वभाव पण, बुद्धिमत्ता पण, शिकण्याची त्याची क्षमता, कॅपॅसिटी त्याची जी आहे, या सगळ्यांच्यावर अनुवंशिकतेचा, आईवडिलांच्या एकूण क्षमतेचा प्रभाव मुलांच्या व्यक्तिमत्वावर पडत असतो. म्हणजे अनुवंशिकता ही अत्यंत महत्वाची आहे जी मुलांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकते. दुसरा आहे मेंदूची रचना. म्हणजे व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकणारा दुसरा जैविक घटक म्हणजे त्या मुलाची, त्या व्यक्तीची मेंदूची रचना कसा आहे, ब्रेन स्ट्रक्चर कसं आहे. तर मेंदूची रचना आणि त्याची कार्यक्षमता व्यक्तीच्या मानसिक प्रक्रियेवर परिणाम करते. आता तुम्ही म्हणाल मेंदूची रचना म्हणजे बुद्धिमत्तेचा तो एक भाग आहे, कारण बुद्धिमत्ता इथं म्हटलेलं आहे, पण तरीही पुन्हा मेंदूची रचना म्हणजे त्याची आत्ता स्ट्रक्चर कसं तयार झालंय त्याच्या मेंदूचं, ज्याच्या कार्यक्षमतेवर काय आहे व्यक्तीची मानसिक प्रक्रिया अवलंबून असते. रिॲक्ट होण्याची, बोलण्याची, स्वभावाची या मानसिक प्रक्रिया सुद्धा अवलंबून असते. व्यक्तिमत्वाचे विविध पैलू जसे की निर्णय क्षमता, वर्तनशीलता, भावनांची प्रक्रिया मेंदूच्या विशिष्ट भागाशी संबंधित आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा निर्णय घेणं, एखाद्या गोष्टीबद्दलचं वर्तन त्याचं किंवा कशा पद्धतीचं तो वर्तन करतो, भावना कशा, भावनांची प्रतिक्रिया कशी देतो, हे मेंदूच्या रचनेवर अवलंबून असतं. आणि तशा अर्थानं ही मेंदूची रचना पुन्हा काय आहे, या अनुवंशिकतेशी पण निगडीत आहे. कारण बुद्धिमत्ता अनुवंशिकतेशी निगडीत आहे, तशी मेंदूची रचना सुद्धा असू शकते. पण पुन्हा हा वेगळा मुद्दा दिलाय, कारण बुद्धिमत्ता जशी अनुवंशिकतेनं काय होते, प्रभावित होते, तशा अर्थानं मेंदूची रचना अनुवंशिकतेनं प्रभावित होते. पण एकूण मेंदूची रचना व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव अधिक टाकते, कारण व्यक्ती निर्णय कसा घेणार आहे, तिचं वर्तन कसं घडणार आहे किंवा भावनांची प्रक्रिया कशी घडणार आहे तिच्या मे ब्रेन स्ट्रक्चरवर अवलंबून असतं. त्या अर्थानं हा मुद्दा इथे घेतलेला आहे. पुढचा मज्जासंस्था, म्हणजे आपल्याला माहित आहे की व्यक्तीची मज्जासंस्था कशी काम करते याचा हा पण जैविक घटक आहे. मज्जासंस्थेचा व्यक्तिमत्वावर महत्वपूर्ण प्रभाव पडत असतो, हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. विशेषतः व्यक्तीची संवेदनशीलता आणि तणावांशी जुळवून घेण्याची क्षमता, म्हणजे तिच्याकडे जी सेन्सिटिव्हिटी असते किंवा स्ट्रेस ज्या वेळेला आहे किंवा एखादी तणाव परिस्थिती आहे त्यावेळेला कशा पद्धतीनं ती ऍडजस्टमेंट करणार आहे, कशा पद्धतीनं ती त्या परिस्थितीला सामोरे जाणार आहे, हे नर्वस सिस्टीमवर आपल्याला माहिती आहे मज्जासंस्थेवर अवलंबून असतं. मज्जासंस्था किती तीव्रतेने प्रतिक्रिया देते यावरून व्यक्तीचं वर्तनशैली निश्चित होते. म्हणजे त्या व्यक्तीची वर्तनशैली किंवा त्या व्यक्तीचं बिहेवियर हे ठरतं एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ती कशी सामोरे जाणार आहे हे तिच्या मज्जासंस्थेच्या सिस्टीमवर अवलंबून असतं असं इथं सांगितलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ इथं एक देता येईल, उच्च तणाव प्रतिक्रिया जी आहे, काही व्यक्तीची मज्जासंस्था अतिशय संवेदनशील असते आणि त्यांना कमी तणाव ही जास्त वाटू शकतो, त्यामुळे त्यांचं वर्तन अधिक आक्रमक किंवा चिडचिडेपणाचं होऊ शकतं. म्हणजे मज्जासंस्थेमुळं काय होतं, छोटासा जरी तणाव असला तरी त्या व्यक्ती चिडचिड्या होतात, आक्रमक होतात, त्यांची संवेदनशीलता अधिक असल्यामुळं हे असू शकतं असं इथं सांगितलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे हे व्यक्तिमत्वावर स्वभाव जो व्यक्तिमत्वाचा दिसतो तो मज्जासंस्थांच्या मुळे प्रभावित झालेला आहे हे आपल्याला इथं सांगता येईल.
आता व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकणारा चौथा जैविक घटक आहे ते हार्मोन्स आपल्याला माहिती आहे, कारण हार्मोन्स हा अत्यंत महत्वाचा. जसं व्यक्तिमत्वावर अनुवंशिकता प्रभाव टाकते, जसं व्यक्तिमत्वावर मेंदूची रचना प्रभाव टाकते, जसं व्यक्तिमत्वावर आपण बघितलेले काय आहे की या आधीचा घटक जो मज्जासंस्था आहे तो प्रभाव टाकते, तसं हार्मोन्स पण प्रभाव टाकतात. आता हार्मोन्स मध्ये वेगवेगळे हार्मोन्स आहेत, त्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन हा आपण यापूर्वी पण बघितलेला आहे. टेस्टोस्टेरॉन हा जो आहे हा हार्मोन आक्रमकतेशी संबंधित आहे. म्हणजे पुरुषांच्या मध्ये ह्याचं जास्त प्रमाण टेस्टोस्टेरॉन असल्यास त्याचं वर्तन आक्रमक किंवा स्पर्धात्मक होऊ शकतं. आपण कुमारावस्थेतल्या मुलांच्या बौद्धिक विकासाबद्दल बघत असताना सुद्धा हा मुद्दा बघितलेला होता. टेस्टोस्टेरॉन जर अधिक असेल, ज्या मुलांच्या मध्ये हार्मोन्स हे जास्त आहेत ती मुलं अधिक आक्रमक असतात किंवा ती स्पर्धात्मक जास्त असतात, त्यांना जास्त आक्रमकतेनं एखाद्या परिस्थितीमध्ये सामोरं जाणं आवडतं, अशा अर्थानं हा मुद्दा आहे. ऑक्सिटोसिन काय आहे, हे हॉर्मोन सामाजिक बंध निर्माण करण्यात आणि भावना व्यक्त करण्यात महत्वपूर्ण भूमिका बजावतात. म्हणजे हार्मोन्समध्ये ऑक्सिटोसिन जर जास्त प्रमाणात असेल तर ते जास्त प्रमाणात सामाजिक बंध निर्माण करतात, म्हणजे ती मुलं अधिक सामाजिक असतात, ती सामाजिक संवाद किंवा अधिक लोकांशी काय करतात, संवाद साधतात, नातं निर्माण करतात. हे ऑक्सिटोसिनच्या या हार्मोन्सवर आधारित असतं. म्हणजे ऑक्सिटोसिन जर कमी प्रमाणात असेल तर एखाद्या वेळेला व्यक्ती थोडीशी एकलकोंडी होण्याची शक्यता आहे, पण हे अधिक असेल तर व्यक्तिमत्वामध्ये ती अधिक सामाजिक बंध निर्माण करणारी, अधिक भावना इतरांच्या बरोबर व्यक्त करणारी, भावना समजून घेणारी होते, हे आपल्याला इथं सांगता येईल. त्याचबरोबर कॉर्टिसोल हे जे हॉर्मोन्स आहे याच्यामध्ये सुद्धा हार्मोन या तणावाच्या प्रतिसादात मोठी भूमिका बजावतात. म्हणजे तणाव जो आहे तो तणावांना कशाप्रमाणे व्यक्ती रिॲक्ट होते, प्रतिक्रिया कशी करते, हे कॉर्टिसोल या काय आहे हार्मोन्सवर आधारित असतं. तर तणावाच्या वेळी कॉर्टिसोलची पातळी वाढते, ज्यामुळे शरीराची तणावाला त्वरित प्रतिक्रिया देण्याची क्षमता, म्हणजे कॉर्टिसोलचं प्रमाण जर वाढलं तर तणावाला योग्य प्रमाणात किंवा योग्य प्रकारे प्रतिसाद मिळतो, हे या हार्मोन्समुळे घडतं. म्हणजे हे वेगवेगळे हार्मोन्स आहेत, यांच्या कमी जास्त प्रमाणावर सुद्धा व्यक्तीचं व्यक्तिमत्व ठरत असतं किंवा त्याचं वर्तन ठरत असतं, हेही आपल्याला इथं लक्षात येईल.
हे जसे व्यक्तिमत्वाचे जैविक घटक आहेत, जैविक घटक आहेत, बायोलॉजिकल फॅक्टर्स आहेत जे व्यक्तीच्या अंतर्गत आहेत किंवा व्यक्तीला, कारण जैविक घटक म्हटल्यानंतर लक्षात घ्या, अनुवंशिकता कोणी व्यक्ती स्वतः ठरवू शकत नाही, मी कुणाच्या पोटी जन्माला यायचं आहे या अर्थाने विचार केला तर हे जैविक आहेत, म्हणजे ते त्या व्यक्तीला जन्मजातपणे आलेले आहेत. त्याच्यामध्ये हार्मोन्स, मेंदूची रचना हे जन्मजात बायोलॉजिकल फॅक्टर्स आहेत. पण परिसरीय घटक जे आहेत, एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स जे आहेत, ते व्यक्तीच्या एका विशिष्ट परिस्थितीमध्ये किंवा विशिष्ट परिसरामध्ये विशिष्ट प्रकारच्या लोकांसोबत राहिल्यामुळं हे प्रभावित करतात. या अर्थाने हे परिसरी एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत. तर यामध्ये पहिला घटक आपल्याला सगळ्यांना माहित आहे, कारण कुठलंही बाळ जन्माला आल्यानंतर ते पहिल्यांदा त्याचा जो इतरांशी काय येतो संबंध येतो तो कुटुंबामध्ये येतो, आई वडिलांशी येतो, कुटुंबातल्या इतर घटकांशी येतो आणि त्यामुळं त्याच्या व्यक्तिमत्वावर कुटुंबाचा प्रभाव हा अधिक असतो. तर मुलांचं प्रथम समाजीकरण कुटुंबातून होतं. आपल्याला माहिती आहे की सामाजिकीकरणाची सुरुवात ही त्याची कुटुंबापासून होतं. पहिली त्याला स्वतःला सोडून, कारण तो आईशी तशा अर्थानं त्याची नाळ जोडलेली असते, पण वडिलांशी येणारा संबंध, भावा बहिणीशी येणारा संबंध, आजी आजोबांशी येणारा संबंध, काका काकींशी, या सगळ्यांशी संबंध हा कुटुंबापासून सुरुवात होतो. कुटुंबातील अनुशासन, प्रेम आणि संस्कार मुलांच्या व्यक्तिमत्वाचे आधारस्तंभ असतात. म्हणजे कुटुंबामध्ये कशा प्रकारची शिस्त आहे, कशा प्रकारे प्रेम व्यक्त केले जाते, कशा प्रकारचे संस्कार मुलांच्यावर केले जातात, एक प्रकारे संस्कार केले जातात किंवा कुटुंबाचेच एकूण संस्कार कशा पद्धतीचे आहेत, कसे ते लोक स्वतः वागतायत, याचा प्रभाव मुलावर, बाळावर पडत असतो आणि त्या पद्धतीने व्यक्तीचं, त्या बाळाचं व्यक्तिमत्व घडत असतं. म्हणजे कुटुंब हा पहिला घटक आहे जो व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकत असतो. दुसरं आपल्याला माहिती आहे की कुटुंबामधून ते पुढे जातं ते शाळामध्ये, म्हणजे शाळा आणि शिक्षण हा दुसरा प्रभाव टाकणारा घटक आहे. शाळेतील शिक्षण, शिक्षक, सहकारी हे मुलांच्या व्यक्तिमत्वावर मोठा प्रभाव पाडतात. कारण आपल्याला माहिती की शाळा ही दुसरा त्याचं सामाजिकीकरण घडवणारा संस्था आहे किंवा शाळा हे त्याचं दुसरं ठिकाण आहे जिथं त्याला वेगवेगळे शिक्षक भेटतात, तिथं शिक्षण चालू असतं, तिथं त्याचे मित्र भेटतात आणि याच्यातून त्याचं व्यक्तिमत्व आता काय होतं, फुलायला चालू होतं. शिक्षण मुलांच्या बौद्धिक क्षमतांचा विकास करतं आणि त्याचं सामाजिक वर्तन पण सुधारतं.
म्हणजे त्याचं बौद्धिक विश्व किंवा बौद्धिकता त्याची वाढवायला, कारण बुद्धी हा पुन्हा व्यक्तिमत्वाचा एक घटक आहे, ती बुद्धिमत्ता विकसित करायला शिक्षण किंवा शिक्षक काय होत असतात, प्रभाव पाडत असतात. तसंच त्याचं सामाजिक वर्तन सुद्धा, कारण ते घरातल्या लोकांशी सोडून पहिल्यांदाच इतर लोकांशी म्हणजे मित्रांशी ते काय करत असतं, संबंध निर्माण करत असतं. आणि त्या अर्थानं त्याचं सामाजिक वर्तन सुधारायला सुद्धा शाळा आणि शिक्षण हे महत्वाचा घटक त्याच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडताना आपल्याला दिसतो. पुढं संस्कृती, म्हणजे जसं शाळा शिक्षण तसं ते संस्कृती ही पुन्हा घराशी निगडीत आहे, ती शाळेशी निगडीत आहे आणि ती एकूण समाजाशी निगडीत येते. तर व्यक्ती ज्या संस्कृतीत वाढते त्यानुसार त्याची मूल्यव्यवस्था, विचारसरणी आणि वर्तनाच्या पद्धती घडतात. आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे की संस्कृतीत कुठल्या वाढते, म्हणजे संस्कृतीमध्ये आता कितीतरी गोष्टी येतात, म्हणजे संस्कृतीत सगळी मूल्य येतात, सगळं विचार करण्याची पद्धती येते, सगळ्या प्रकार किंवा वर्तनाच्या पद्धती या संस्कृती ठरवत असते. म्हणजे काय, एक कल्चर आहे. म्हणजे आपण आता हा कल्चर शब्द वापरताना बऱ्याच वेळेला शहरी वातावरणात असं म्हणतो किंवा शहराची संस्कृती वेगळी आहे, खेड्यांची संस्कृती वेगळी आहे. पण असं बोलत असताना सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात म्हणजे भारतीय संस्कृती पुन्हा वेगळी आहे. भारतीय संस्कृतीचा विचार करत असताना आपण एका विशिष्ट ठिकाणी राहत असेल तर तिथली एक वेगळी संस्कृती आहे. संस्कृती म्हणजे तिथं सगळं येतं, कारण संस्कृतीमध्ये आपल्याला माहित आहे की आहार येतो, विहार येतो, विचार करण्याची पद्धत येते, साहित्य येतं, तिथल्या त्याचबरोबर सण समारंभ, ह्या सगळ्या गोष्टी संस्कृतीचा भाग आहे. आणि या प्रत्येक गोष्टी व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडत असतात. कशा पद्धतीने तिथे सण समारंभ साजरे केले जातात, कशा पद्धतीने तिथं मूल्यव्यवस्था राबवली जाते, समाजामध्ये कशा पद्धतीने एकमेकांशी संवाद होतो, लोक एकमेकांशी कशा पद्धतीने व्यवहार करतात, किंवा वेगवेगळे आपण काय म्हणू वेगळ्या वास्तू कुठल्या आहेत, तिथं कोणता यापूर्वी होऊन गेलेले राजे रजवाडे आहेत किंवा यापूर्वी होऊन गेलेल्या सगळ्या ऐतिहासिक घटनांचा सुद्धा त्या एका विशिष्ट संस्कृतीवर प्रभाव असतो. या सगळ्या गोष्टींचा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव होतो असं आपल्याला इथं म्हणता येईल. आणि पुढे येतं संस्कृतीतून सामाजिक संबंध, मित्र, सहकारी, समाजातील इतर लोकांचे असलेले संबंध हे व्यक्तिमत्वावर कायमस्वरूपी प्रभाव पाडतच असतात. कारण ती डायनॅमिक प्रोसेस असं म्हणताना जसे जसे मित्र अधिक जवळ येतील, मित्र वाढत जातील, सहकारी जसे जसे निर्माण होतील, सामाजिक संबंध अधिक अधिक वाढत जातील, ते विकसित होतील, तसं तसं व्यक्तीचं व्यक्तिमत्व अधिक खुलत जातं, व्यक्तीचं व्यक्तिमत्व अधिक संपन्न होत जातं. हे आपण सगळेजण ऐकतोय, पाहतोय. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला एका वेगळ्या प्रकारे अधिक चांगलं करण्यामध्ये सामाजिक संबंध हे अत्यंत महत्वाचं आहे, जे व्यक्तिमत्वावर सतत प्रभाव पाडताना आपल्याला दिसतात. म्हणजे व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडणारे हे सामाजिक काय म्हणतात परिसरीय घटक, पर्यावरणीय घटक आहेत, हे आपण.